मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. कुणाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधणविषयी शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, गेनमाळविषयी शंका असो, गेनमाळ कशी झाली पाहिजे किंवा तुमच्या मागं कुठलीही आडापिडा साडेसाती दलिंद्री तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काही अटी दिलेल्या आहेत, त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. कारण मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आपण चेडा गोटा असो, देवीचे राखणदार असो व गुप्त माहिती हे शोध अस्तित्वाचं ह्या चॅनलने दिलेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणून मित्रांनो, आम्ही वडधाड्या माणसांकडून हे माहिती घेत असतो व त्यांच्या पारंपरिक चालत येणारी परंपराची गादी जी आहे त्या गादी धारकांकडून आम्ही हे माहिती घेत असतो, पुजाऱ्यांकडून आम्ही हे माहिती घेत असतो आणि आलेले अनुभवाचे बोलावरूनच आम्ही व्हिडिओ बनवत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. कारण पुस्तकातलं तर शंभर टक्के खरं असलं असतं तर मित्रांनो आपल्याला गुरु करावाच लागला नसता. कारण मित्रांनो, आजकाल तुम्हाला माहीत आहे गुरु पण तसा राहिलेला नाहीत आणि शिष्य पण तसा राहिलेला नाही आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, काही लोकांनी मला प्रश्न विचारला होता, जसे की काळूबाईचे राखणदार धावजी पाटील आहेत, तसंच अंबाबाईचे राखणदार म्हणजे तुळजापूरवाल्याचे राखणदार हे कोण आहेत हे तुम्ही सांगू शकाल का? मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर आम्ही उत्तर देण्याचेही कार्य करत असतो, कारण जे आम्हाला माहिती प्राप्त होते, जे आम्हाला माहिती आहे तेच माहिती देण्याचं कार्य आम्ही करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला तर मला विचारा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आहे, आटी दिला आहे, त्या आटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल, कारण प्रॉब्लेम हा तुमचा असतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ मोठा होणार आहे आणि व्हिडिओ मोठा झाल्यामुळे तुमच्या मनातल्या इच्छा बी पूर्ण होणार आहेत आणि प्रश्नांची उत्तरही तुम्हाला देखील भेटणार आहेत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लोक म्हणतात की काळूबाईचे राखणदार म्हणजे शिपाई हे चेडे गोटे आहेत, जसे की सुरूरचे धावजी पाटील. तर मित्रांनो, धावजी पाटलांचा इतिहास जरी पाहायला गेलं तर एकोणीस शतकातला यांचा इतिहास आहे. आणि जर यांचा थोडक्यात इतिहास सांगायचं म्हटलं की काळूबाईचे भक्त नसून हे भक्त महाकालीचे होते. मित्रांनो, महाकालीचे भक्त होते म्हणजे की त्यांचे कुठलेही रूप असो त्या रूपांचे ते भक्त होते. धावजी पाटील हे बंगालला गेले होते विद्या शिकण्यासाठी आणि ते मनुष्यरूपी अवतार होते, हे मात्र लक्षात ठेवा. जसं की महाराष्ट्र हे संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. मी अनेकदा तुम्हाला सांगितलेलं आहे की मित्रांनो, महाराष्ट्र भूमी ही साधू संतांची भूमी म्हणून ओळख आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच या साधू संतांच्या भूमीमध्ये काही माणसं आली काही आगोरी आले, काही विद्या आल्या, ते विद्याचा तोडगा कुणालाही सुटत नव्हता. त्या टायमाला सुरूरचे धावजी पाटील हे बंगालावरून महाराष्ट्रात आले. त्यांचा इतिहास खूप वेगळा आहे. त्यांचा इतिहास मी काही व्हिडिओमध्ये पण सांगितलेला आहे, पण हा इतिहास मी थोडक्यात सांगतो. तुम्हाला काय चुकत असेल तर मला माफी असावी. मित्रांनो, आल्यानंतर मग ते <clears throat> काळूबाईला जात असे, काळूबाईची सेवा करत असे. आता काळूबाईची सेवा ते का करत असे तर मित्रांनो, काळूबाईमध्ये त्यांना महाकाली दिसत होती, कारण ते रूप महाकालीच आहे, मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ते जेव्हा त्यांनी जिथे समाधी घेतली तर त्यांना देवीने आशीर्वाद दिला, माझी पूजानंतर तुझी पूजा करतील, कारण तू सर्वात मोठा भक्त आहेस. कारण मित्रांनो, धावजी पाटलासारखी भक्ती महा महाकालीची कुणीही केलेली नसेल. असा मनुष्यरूपी अवतार कुणीच घडून आला नाही ज्यांनी खरी महाकालीची भक्ती केली असेल. महाकाली म्हणजे महातारा, स्मशानकाली, भद्रकाली ह्या देवींची भक्ती त्यांनी जास्त प्रमाणात केली होती. आणि स्वयंभू महातारा त्यांच्या हातून जेवण खात होती धावजी पाटलाच्या हातून. पण काही तिथं इतिहास बदलला गेला मित्रांनो. धावजी पाटलांचं नाव हे खरं धावजी पाटील नसून काही गावकऱ्यांनी ठेवलेलं हे नाव आहे, मात्र लक्षात ठेवा. बाबांचा इतिहास अजून कुठलाही कुणालाही कळलेला नाही आहे. पण हे काय जे चालू आहे, अनुभवाचे बोल आहेत, काय काय पुजाऱ्यांचे बोल आहेत, ते मी तुम्हाला सांगतोय. आतला इतिहास जर मी तुम्हाला सांगायचं म्हटलं की तुम्हाला ते पटणार नाही, त्यांचा इतिहासच खूप वेगळा आहे मित्रांनो. ज्यांना हे सिद्ध झालेले आहे धावजी पाटील त्यांनाच ते कळू शकतं. तसंच मित्रांनो, धावजी पाटील हे काळूबाईचे आत्ताचे राखणदार आहेत मित्रांनो. पण जेव्हा जेव्हा युद्ध झालं, लाक्यासुराचं युद्ध झालं मित्रांनो काळूबाईसोबत, त्या टायमाला चौसष्ट युगुनी आल्या होत्या व बावन्न वीर आले होते. आणि योद्धातला सर्वात मोठा योद्धा म्हणलं तर काळ भैरवनाथ. काळ भैरवनाथ हे प्रत्येक युद्धामध्ये शामिल आहे मित्रांनो. खरा राखणदार जर कोणी काळूबाईचं म्हटलं तर ते काळ भैरवनाथ पहिला आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोकांनी काळूबाईंना प्रसन्न केलं, काय काय लोकांनी विद्या शिकून आले, बावन्न प्रकारच्या विद्या शिकून आले. जेव्हा त्यांना कळलं की महाकाली म्हणजेच काळूबाई आहे, त्या टायमाला ते त्यांना अधीन गेले. जसं आपल्या देवी देवता हे दैत्यांना सुद्धा सांभाळतात, दैत्यांना सुद्धा जागा देतात, पण आपल्या काळूबाईंनी किंवा देवींनी प्रत्येक त्यांच्या सेवेकऱ्यांसाठी पण जागा दिली. तिथं काय कायला जिथे समाधी घ्यायला लावल्या, काय घ्यायला लावल्या, जर ते कायच कवडी व्हायची. कारण मित्रांनो, हे विचार करा, जेव्हा पण मित्रांनो राजा असतो, हे राजा स्वतःहून कधीही कवडी सोडवत नाही. ते त्यांच्या प्रजा काम करणाऱ्या माणसांना सांगतो की बाबा हे काम तू करून ये, तू जा, तो गड जिंकायला जातो, तू जाशील, हे जाशील. तसंच मित्रांनो, काळूबाई हे मेन मुळात आणि देवी हे मेन मुळात गादीधारक आहे. ते सेवकरींना काळ भैरवनाथाला चौसष्ट युगिनीकडून हे कामं करून घेतात. कधीही राजा काम करत नसतो, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो, जसं काळूबाईचा जर इतिहास पाहायला गेला, ह्यांच्या इथं पण काळ भैरवनाथाचं मंदिर आहे आणि ते मंडाबाई देखील तिथं आहे. मंडाबाईपाशी जर तुम्ही आले तर समोर तुम्हाला काळ भैरवनाथाचं मंदिर देखील तिथं तुम्हाला पाहायला मिळेल. कारण काळ भैरवनाथाचं जेव्हा जेव्हा महाकालीने त्यांना सोबत घेऊन युद्ध केलं. त्या टायमाला चौसष्ट योगिनी कुठेही थांबलेले आढळून येत नाहीत आणि बावन्न वीर हे कुठेही आढळून येत नाहीत. काळ भैरवनाथ हे कुठं थांबले नाहीत. जसे युद्ध संपले ते जातात मित्रांनो, पण काळ भैरवनाथाला म्हसोबाने थांबून घेतला असं काही लोक म्हणतात. काही लोक म्हणतात युद्ध झाल्यानंतर म्हसोबापाशीच काळ भैरवनाथ थांबले असं म्हणतात, पण हे तितकं खोटं आहे का खरं आहे मला माहीत नाही. पण जेव्हा जेव्हा पण युद्ध झाले त्या टायमाला काळ भैरवनाथाला नाथांनी महाकालीला मात्र सपोर्ट केला आणि युद्धामध्ये सामील होते. म्हणजे पहिला गण, पहिला राखणदार, पहिला सेवेकरी कोण असेल तर ते पहिला आहे मित्रांनो. काळूबाई असो किंवा आदिशक्तीचे कुठलेही रूप असो, तिचा राखणदार म्हणजे पहिला काळ भैरवनाथ आहे, अष्टभैरवनाथ आहे, बाळ भैरवनाथ देखील आहे, मात्र लक्षात ठेवा. आता राहिला प्रश्न मित्रांनो, तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की दादा मग अंबाबाईचे म्हणजेच की भवानी मातेचे राखणदार हे कोण आहेत? मित्रांनो, जसं की जेव्हा आईसाहेबांनी दैत्य मारले किंवा दैत्याला जेव्हा युद्ध करण्यासाठी जेव्हा आईसाहेब गेले त्या टायमाला सुद्धा काळ भैरवनाथ त्यांच्यासोबत होता. चौसष्ट योगिनी होत्या, बावन्न वीर देखील त्यांच्यासोबत होते. मित्रांनो, त्या टायमाला युद्ध संपले त्याच्यानंतर त्यांचे राखणदार म्हणून बाळ भैरवनाथ देखील तिथे उभा राहिले, बाळ भैरवनाथ देखील तिथे उभा राहिले. आणि मित्रांनो, तिथे बावन्न वीर देखील आहेत, चौसष्ट योगिनी देखील आहेत, पण ते गुप्त अवस्थेत आहेत हे मात्र लक्षात ठेवा. बघण्याची नजर पाहिजे आणि देवीविषयी असणारी श्रद्धा देखील पाहिजे, तर तुम्हाला सर्व काही तिथं कळून येतं. मित्रांनो, तिथं हमकुंड पण देखील आहे किंवा तिथं जिजाई माताचं द्वार आहे, गोमुख तीर्थ आहे, कर्लूळ आहे, सिद्धविनायक मंदिर देखील आहे, तिथं स्वयंभू अन्नपूर्णा देखील आहे, मुख्य तिथं द्वार आहे मित्रांनो. महिषासूर वर्धिनी आहे, ती लक्षात ठेवा मित्रांनो. जेव्हा महिषासूर वर्धिनी म्हणजे तिला काळाच्या आधी माया आधी शक्ती म्हणून तिला ओळख आहे मित्रांनो. काळ भैरवनाथाचं तिथं वर्षातून एकदा खूप मोठं दिवाळीत नरक पौर्णिमा दि दिवाळी दिवशी त्यांची मोठी यात्रा देखील असते. तिथं पेक्षा हजारो लोक तिथं दर्शनाला देवाचे येत असतात. म्हणजे काळ भैरवनाथ हे अंबाबाई राखणदार आहेत हे मात्र लक्षात ठेवा. आणि चौसष्ट योगिनी देखील त्यांचे राखणदार आहेत आणि बावन्न वीर देखील त्यांचे राखणदार आहेत. आता काय काळामध्ये जेव्हा जेव्हा छत्र छत्रपती शिवाजी महाराजांना असं म्हणतात की देवी प्रसन्न झाली आणि प्रसन्न होती, कारण ती छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज तिथे तिच्या दर्शनासाठी तुळजापूरला येत असे पहिला आणि येत पण होती मित्रांनो. तसेच तुळजापूरचा खूप मोठा इतिहास आहे. पण तिचे जर राखणदार जरी बघायला गेले मित्रांनो, त्याचे बावन्न वीर आहेत, चौसष्ट योगिनी आहेत, पण ते गुप्त अवस्थेत आहेत. कारण काही लोक काही उठवतील मित्रांनो, पण ते गुप्त अवस्थेतच आहेत. अरे मिळून त्या आईसाहेबांची राखण करतात हे मात्र लक्षात ठेवा. पण तिथं कसं झालं मित्रांनो, एखादा पुजारा असो समजा, तो खूप जुना असेल, त्याचा मृत्यू झाला किंवा आईसाहेबांनी त्याला जागा दिली, तर मित्रांनो त्याचं छोटं पाटं मंदिर जरी झालं तर त्याला काय म्हणू शकतो आपण, देवीचा भक्त होता म्हणजे की देवीचा हा राखणदार आहे असं म्हणून आपण त्यांची पूजा देखील करतो.
तसंच की दैत्यांना सुद्धा आईसाहेबांनी म्हणा, आदिमाया आदिशक्तींनी सर्वांना जागा दिलेली आहे, पण भक्तांना पण जागा दिलेली आहे. पण हे राखणदार हा शब्द मनुष्यरूपी अवतारच असू शकतो. खरा राखणदार आदिमाया आदिशक्तींचे जर कोणी असेल ते ते काळ भैरवनाथ आहे. काही लोक असे म्हणतात काळ भैरवनाथाचे बावन्न प्रकार आहेत आणि ते बी कुणीही त्यांना सिद्ध करू शकत नाही, ते गुप्त अवस्थेत असतात. जेव्हा त्यांना वाटलं जन्म घ्यायचा तेव्हा ते जन्म घेतात, असं काही लोक मला सांगतात मित्रांनो. पण तिथं खरं पण असू शकतं आणि खोटं पण असू शकतं, हे मी तुमच्यावर सोडतो. राहिला प्रश्न मित्रांनो, अंबाबाईचे राखणदार अष्टभैरव, काळभैरव आणि बाळभैरव हेच आहेत मित्रांनो. चौसष्ट योगिनी त्यांच्या अधीन आहेत, ते सर्व कामं करतात. बावन्न वीर देखील आईसाहेबांचे कामं करतात. कारण मित्रांनो आपल्या तुळजापूरवालीला म्हणजेच की अंबाबाईला चेडा गोटा चालत नाही. मी अजूनही सांगतो मित्रांनो, आईसाहेबांना चेडा गोटा चालत नाही. तिचे राखणदार काळ भैरवनाथ हे युद्ध संपल्यानंतर तिथं गुप्त झालेले त्यांचे छोटे मोठे मंदिर आहेत, त्यांची पूजा तिथंच केली जाते. घरामध्ये त्यांची पूजा आणून कुणीही करत नाही, फक्त अंबाबाईला आणलं जातं आणि अंबाबाईच्या परडीला आणलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. किंवा परशुबाळाला देखील आणलं जातं, त्यांचा मुलगा म्हणून परशुबाळ हा खूप प्रचलित आहेत. आणि म्हणजेच की मांढरच्या काळूबाईंनी पित्री चेडे, लमान चेडे, आघोरी बिगोरी सगळे काय त्यांच्या अधीन आहेत, कारण ते महाकालीचा अवतार असल्यामुळं जिथे जिथे महाकाली जाते तिथं भूताळ वेताळ बाबा सगळे तिच्या अधीन जातात आणि तिच्या मागं मागं फिरतात, कारण तिचं राहणं हे स्मशानभूमीत असतं, कारण पित्री आरुडे चेडे सगळे तिच्या अधीन असतात. हे झाली मांढरच्या काळूबाईपाशी. पण अंबाबाईचं मित्रांनो पार्वती स्वरूप असल्यामुळे ते उग्र नाही आहे. अंबाबाई हे साधे सौम्यच आहे, पण काही लोकांनी त्यांचा उगाच काहीतरी वेगळाच प्रचार केलेला आहे की ते चेडा गोटा त्यांच्यापाशी आहे, ते गुप्त अवस्थेत आहेत. मित्रांनो तसं नाही आहे. अंबाबाई जितकी दयाळू आहे तेवढी भयंकर पण आहे, पण जास्त तुम्ही पाहिलं गेलं तर अंबाबाई हे सौम्य रूपातच तुम्हाला पाहायला भेटते आणि हाकेला धावणारी, नवसाला पावणारी, कितीही मोठा गरीब असो कितीही मोठा श्रीमंत असतो, सगळ्यांच्या हाकेला आणि पुरणपोळी खायलाच तिला आवडतं अंबाबाईला, हे मात्र लक्षात ठेवा. आणि राहिला प्रश्न मित्रांनो तिचे राखणदार तुम्हाला कळलेच की अष्टभैरव, काळभैरव, हनुमानजी पण तिचे राखणदार आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. जिथे जिथं मित्रांनो देवी गेले, युद्ध झाले, तिथं पण मित्रांनो बजरंगबली देखील आलेले आहेत. आईसाहेबांची सेवा करण्यासाठी, आईसाहेबांची राखण करण्यासाठी बजरंगबली बी वीर म्हणून तिथं आलेले आहेत. आणि ते तुळजापूर पण तुम्हाला पाहायला भेटतं. तिथं दत्त महाराजांचं मंदिर देखील तुम्हाला पाहायला भेटतं. अन्नपूर्णा देखील अंबाबाईपाशी आलेले आहे. जसं की काळूबाईपाशी पंचमुखी चेडा आहे, आगोरी चेडा आहे, लमन लमन चेडा आहे, गारुडी चेडा आहे, तसंच अंबाबाई पशी पण असे काही गण आहेत मित्रांनो. काय देवता आलेले आहेत तिथं स्वयंभू, हे विचार करा. देवता येणं आणि चेडा गोटा येणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि अंबाबाईला चेडा गोटा हा कधीही चालत नाही. जर तुम्ही धंद्या पाण्यासाठी नेता एखादा चेडा गोटा तर त्या अंबाबाईपासून त्यांना दूरच ठेवावं लागतं.
आणि राहिला प्रश्न अंबाबाईला परडी मारपरडे असते आणि काळूबाईला वेताची काटे असते. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये पण फरक तुम्हाला कळलाच असेल. रूप तर मित्रांनो सगळ्या देवींचं एकच आहे, पण ज्या ज्या लाक्यासूर म्हणा किंवा महिषासूरवर्धिनी म्हणा, महिषासुराला वध करायचा आहे म्हणा, तर देवींनी वेगवेगळ्या प्रकारे रूप घेतलेलं आहे हे मात्र लक्षात ठेवा. कारण त्याच रूपाला तेच संभव झालेलं आहे. तसा वरच शिवशंभूंनी त्यांना दिला असावा म्हणून ते वेगवेगळ्या रूप दैत्यांना ठार केलेला आहे देवींनी. मित्रांनो राहिला प्रश्न आता काळूबाईचा तुम्हाला कळला असेल आणि तुळजापूरवाल्याचे राखणदार देखील कळले असेल. आता काळूबाईचे राखणदार तुम्ही घरी पूजू शकता, जसं मांगीर बाबा आणि गुंजीर बुवा. मित्रांनो हे का पूजू शकता, चेडा गोटा का पूजू शकता? कारण महाकालीचा अवतार म्हणजेच काळूबाई आहे आणि आमतीचं रूप आहे. आणि हे कसं आहे, संसारिक देवी असल्यामुळे म्हणजेच की ह्या देवीला असलं काही चालत नाही, स्मशान आई साहेबांना चालत नाही. या रूपाला म्हणजे तुळजापूरच्या रूपाला, जे अंबाबाईच्या रूपाला तसलं काहीही चालत नाही. आणि तिला कसं ते जे बोकड कापलं जातं ते पण तिच्या दैत्यासाठी ते बोकड कापलं जातं आणि ते कुंडामध्ये जळत्या कुंडामध्ये टाकून दिलेलं जातं. हे देवीने वर दिलेलं आहे मित्रांनो. कसं आहे, दुश्मनाला पण देवीने जवळ केलेलं आहे, चांगल्यांना बी केलेलं आहे, नास्तिकांना पण जवळ केलेलं आहे, सास्तिकांना पण देवाने आपल्याला जवळ केलेलं आहे. पण हे काय सगळं पसरवायचं काम हे लोकांनी केलेलं आहे. आणि काही लोकांनी उठवायचं, काही बोलायचं, जीभ लावलं टाळायला, काही इतिहास सांगायचा, काही पसरवायचं, हे लोकांनी केलेलं आहे. कधीही देवाधर्मांनी साधू संतांनी कधीही केलेलं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला देवींचे राखणदार कळले असतील. काळूबाईपाशी धावजी पाटील का आला त्याचंही कारण तुम्हाला कळलं असेल. धावजी पाटलाविषयी आणि काळूबाईविषयी मी अनेकदा व्हिडिओ बनवलेले आहेत मित्रांनो, ते देखील तुम्ही पाहू शकता. पण तुम्हाला म्हणजे अंबाबाईचा राखणदार मी तुम्हाला सांगितलं आहे. तुम्हाला बऱ्यापैकी राखणदार आईसाहेबांचे कळले असतील. काही बावन्न वीर सगळ्या देवींपाशी आहेत, पण ते गुप्त अवस्थेत आहेत. काय काय वेळेस त्यांची पूजा केली जाते, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये बावन्न वीरांची पूजा केली जात नाही. जसे युद्ध संपले तेव्हा तेव्हा ते गेलेले आहेत. काळूबाईपाशी पण भैरव बाबा आहे, तसंच अंबाबाईपाशी पण भैरव बाबा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर पहिला राखणदार आदिमाया आदिशक्तीचे कोण असतील तर ते चौसष्ट योगिनी, बावन्न वीर आणि काळ भैरवनाथ हेच असेल, हे मात्र लक्षात ठेवा. जसं मेसाईबाईपाशी तर तुम्ही गेले, मेसाई देवी तुम्हाला माहीत असेल स्मशानामध्ये राहणारी, तिच्यापाशी बी काळ भैरवनाथ आहे आणि काळ भैरवनाथ हे सर्वांकडेच आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पण काळूबाईपाशी पण बावन्न चेडे गोटे, पितरी चेडे हे सगळे देवी सांभाळते, अंबाबाईला ते चालत नाही. काय काय देवीला जसं की बाई जर तुम्ही पाहिली गेले तर मित्रांनो मेसाबाईला हे विधवाबाईंनी पूजा करून घेते, तिथं पुजारी चालत नाही. मेसाबाईला विधवाबाईचाच मान आहे, पुजाराचा मान नाही. तसंच मित्रांनो वेगवेगळ्या अवतारांमध्ये देवींनी वेगळ्या भक्त भक्तांकडून सेवा करून घेतलेले, आराधना करून घेतलेले घेतलेले आहे. तसं अंबाबाईचं पण वेगळं आहे. आदिमाया आदिशक्ती एक जरी असेल तर त्यांची पूजा वेगवेगळ्या प्रकारे होते आणि वेगवेगळ्या माणसांकडून होत असते किंवा पुजाऱ्यांकडून होत असते, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला राखणदार कळले मित्रांनो. जर काय ह्याच्यामध्ये माझ्या चुका झाल्या असतील, जेवढा मला इतिहास प्राप्त झाला, जेवढी मला माहिती प्राप्त झाली मी तेवढे दिलेलं आहे मित्रांनो. काय चुकत असेल तर मला माफी असावी, स्वयंभू मी देव, पण ते मी ज्यांचं मी ऐकतो ते एक पुजारी तर असतात, वडीलधारे माणसं असतात आणि लोकांना आलेले अनुभव मी सांगत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. कारण पुस्तकामध्ये शंभर टक्के कधीही खरं नसतं, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. आता कोणाला काही लोकांना प्रश्न पडला असेल, मग अंबाबाईशी काळ भैरवनाथ आहे तर काळ भैरवनाथाची पूजा घरी केली तर चालते का? तर मित्रांनो, हे चालत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जर अंबाबाईची पूजा केली तर तुम्हाला काळ भैरवनाथाचा पण आशीर्वाद मिळू शकतो. आता राहिला प्रश्न चेड्या गोट्यांचा धंदा पाण्यासाठी नेतात, कारण ते एक प्रकारचे पितरी चेडे आहेत, ते एक प्रकारचे आईचे सेवक आहेत, तसं त्यांनी वरदान घेतलं होतं. तसं अंबाबाईपाशी कुठले पितरी बितरी चेडे नाही आहेत. आणि मनामध्ये तुमच्या डाऊट काढा आणि असे प्रश्न विचारा जेणेकरून मनामध्ये तुमच्या शंका नसावी, भक्ती असे पाहिजे. मित्रांनो, मात्र लक्षात ठेवा. डाऊट पूर्ण झाले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्ही तुळजापूरवाल्याचे म्हणजे अंबाबाईचे भक्त असाल तर आई राजा उदे उदे सदानंदीचं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. जर येडेसरीचे भक्त असाल तर येडेसरीचं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. आणि जर तुम्ही कुठल्या देवाधर्मांची जरी भक्ती करत असाल त्यांचं उदे उदे चांग भले लिहायला मात्र विसरू नका. भोल मांढरच्या काळूबाईचं चांग भलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांग भलं लिहायला पण मात्र विसरू नका. नक्की पुन्हा कुठल्या तर नवीन टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येणार आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. ज्ञानानं ज्ञान वाढत असतं हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, धन्यवाद. तुम्ही माझा व्हिडिओ बघ बघितल्याबद्दल. चुका झाल्या असतील तर माफी.